नायकुंबाडी ग्रामस्थांच्या वतीने सहर्ष स्वागत करतो आणि तुम्ही आम्हाला गावातील आमच्या श्रीमंतपोनिधीत महाराज देवस्थान ट्रस्ट नायकुंबाडी या संदर्भात काही अडचणी आहेत त्या संदर्भात आपण वेळ दिला त्याबद्दल ग्रामस्थांच्या वतीनं आपलं आभारही मानतो हा आमचा ट्रस्ट मौजे नायकुंबाडी तालुका पलटण जिल्हा सातारा येथे वसलेला असून त्याची नोंदणी मान्य साहेब आयुक्त साहेब यांच्याकडे एकवीस पाच दोन हजार झालेली आहे सुरुवातीला या देवस्थान ट्रस्टला मंदिराव्यतिरिक्त काहीही स्थावर मालमत्ता नव्हत्या नायगोपाडी ग्रामस्थांनी सदर देवस्थान ट्रस्टला दिनांक अकरा बारा एकोणीसशे ब्याऐंशी रोजी स्वतःच्या जमिनीवरचा हक्क सोडून स्वतःच्या ताब्यात असणारी जमीन देवस्थान ट्रस्टच्या नावे करून दिलेली आहे मुद्दा नंबर दोन ट्रस्टच्या नोंदीवेळी त्यावर येणारे ट्रस्टी हे गाव गाव सभेमध्ये निवडण्याचे होते परंतु या ट्रस्टला दिनांक दोन अकरा एकोणीसशे ब्याण्णव रोजी मान्य साहित्य यांच्याकडून योजना करण्यात आली आणि त्यानुसार फलटण तालुक्यातील सभासदामधून ट्रस्टी निवडले जावेत अशी ठरवण्यात आली त्यानंतर देवस्थानच्या योजनेमध्ये बदल करून पूर्वी असणाऱ्या विश्व हिंदू परिषद यांच्या नोंदी रद्द करण्यात आल्या यावर माननीय सहायक धर्मादा आयुक्त तर साहेब यांच्याकडे अपील प्रलंबित आहे मुद्दा नंबर तीन या बदलाचा फायदा घेऊन माजी खासदार मान्य श्रीमंत तर, रणजित सिंह नाईक निंबाळकर यांनी सदर रणजित सिंह नाईक निंबाळकर जिचा माला रणजित निंबाळकर मे हे मेजीवान लतीत तांबोळी हे सण दोन हजार दहा मध्ये ट्रस्टी झाले तदन तदनंतर या ठिकाणी मिळून सर्व ट्रस्टींचा घरचा रस्ता दाखवून जयकुमार अरविंद शिंदे सौ राजेंद्र निंबाळकर सौ अर्चना मनोज कांबळे श्री सचिन यशवंत खिल्लारे श्री सुनील बाळासु लोखंडे श्री मनोज सुरेश कांबळे यांच्या बेकायदेशीर निवडी केल्या या सर्व प्रकरणात श्री नारायण कोंडेबा चव्हाण यांची मूळ सही मोडी लिपीमध्ये असताना सुद्धा त्यांची सही मराठीत केली असा आरोप करून त्या संबंधी लेखी म्हणजे साहेब धर्मदा यांनी सादर केलेले आहे सदरच्या प्रकारानंतर श्री नारायण पोटे वचवानी हरकत घेतल्या घेतलेल्या असून ते हे न्याय प्रविष्ट आहे या देवस्थान जमिनीच्या मिळकतीवर सन दोन हजार एकोणीस मध्ये महाराष्ट्र सरकार सरकारमार्फत मार्फत अधिसूचना काढून त्या मिळकतीवर औद्योगिक क्षेत्रासाठी संपादन असा शेरा मारण्यात आलेला आहे सदर हस्तांतरणासाठी अद्याप अद्यापपर्यंत

विषय असा आहे की या जमिनी जे आम्हाला भेटले ते श्रीमंत विजयसे राजे नाईक निंबाळकर यांच्यातर्फे आनंद केसकर यांनी दस्त करून या गावकऱ्यांना दिला त्यावेळेस गावातली कुटुंब होते एकोणीस सत्तेचाळीस सत्तेचाळीस कुटुंबांना चारशे वीस रुपये त्या जमिनी त्यांनी दिल्या जमिनी दिल्यानंतर एकोणीस साठ पासून साधारणतः बेशी पर्यंत हे जमिनी ही हे सत्तेचाळीस कुटुंब म्हणजे वयवटत होती त्याच्यानंतर काही आपले सिलिंगचे कायदे झाले बरेच काही झालं त्याच्यामुळे ह्या लोकांनी देवस्थानची फक्त मंदिर होतं एवढंच मर्यादित होतो ह्या करून टाकल्या सगळ्यांनी आतापर्यंत दोन हजार बारा पंधरा पर्यंत ज्या पुणे केलं होतं त्या लोकांनी सुद्धा जाऊन देवस्थानच्या नावाने जमिनी करून टाकलेल्या त्यांचे हिस्टेशन राहिले मग असं असताना त्यांची ट्रस्ट झाली ट्रस्ट झाल्यानंतर आता त्यावेळेचे जे काही स्थानिक लोक होते त्यांना सोडत आपल्या गावच्या मध्ये ट्रस्टीचा ठेवा तुम्हाला पाहिजे तर मी नंतर देऊ शकतो की आपल्या देवस्थानचा विकास होईल त्या हिशोबाने यांनी विषय हिंदू परिषदेला दिला चालवायला की बाबा तुम्ही ट्रस्टीचालू अस आणि एक मॅनेजिंग डायरेक्टर ट्रस्टी म्हणून पुजारी यांची नेमणूक केली होती जे देवाची पूजा करायची त्यांनी विषय हिंदू परिषदेला दिल्यानंतर काही का दोन हजार दहा पर्यंत त्यांनी कारभार केला साधारण बँडोलच्या दरम्यान त्यांच्याकडून दिले होते बॅनौर पर्यंत अवकाने स्वतः कारभार केला त्याचा मग दोन हजार नवीन ट्रस्टी आले त्यांच्याकडून खूप अपेक्षा होती गावाला पण दोन हजार दहा ते दोन हजार पंचवीस पंधरा वर्षामध्ये मध्ये त्यांच्याकडून देवस्थानसाठी एक वीट लावण्याचंही काम नाही कोणतंही विकास काम त्यांच्याकडून देवस्थानचं झालेलं नाही नायकुंगवाडी कार्यक्षेत्र आहे देवस्थानचं नायकुंगवाडीमध्ये ह्यांच्याकडून कोणतंही विकास काम करण्यात आलेलं नाही देवस्थानचाही नाही विषय आणि महत्वाचं त्याच्यामध्ये जे काही घटना आहे मोडी बाबांची सही असताना त्यांची मराठीत सही करून त्याचे काय आहे तेही तुम्हाला मी पुरावे की मराठीत त्यांची सही करून ते तिकडे फेरफार करण्यात आलं की धर्मदा ते एकोणीसशे ब्याण्णव त्यांची नेमावली याच्यात आहे ना आमच्या गावातील त्या एकोणीशे शहाऐंशी वेगळं झालं निंबळ गाव होतं निंबळ गावातले काय बर्ड फलकन तारुख्यातून तर आपल्याला घ्यायचे होते टोटल जण अध्यक्ष ते अध्यक्ष होते पंधरा जण जे ते संचालक बॉडीमध्ये मध्ये होते हे लोक त्यावेळेस धर्मराय सांगितलं की विश्वस्तांची नेमणूक फलटण तालुक्यातील येथील मधून दर पाच वर्षांनी करायची त्याच्या आधी आमच्याकडे ग्रामस्थांमधून ग्रामसभेमधून तीन वर्षाला हे निवड होत होत्या पण हे यांच्या ह्याच्यानंतर सभासद फलटण तालुक्यातील असतील त्यांच्याकडून करायचे आता असं असताना हे हे जे लोक आहेत अद्याप लोक हे संचालक बॉडी एकोणीसशे ची ही पंधरा लोकातली बहुतांश एक आठ ते दहा लोक अजून हयात आहेत आता हे सर्व सभासद होते म्हणून बॉडीत गेली बरोबर दोन हजार दहा ला गणेश गोविंद काका पुजारी यांनी ह्या एका दोन तीन मंडळींना सभासद करून घेतलं त्यांना अधिकार तो आजीव सभासद करून घेतला त्यांना त्यांनी त्याच्यानंतर दोन हजार पंधराला ही नवीन बॉडीची नंतर नाव वाचली त्यांनी जे कोण आहेत जयकुमार शिंदे वगैरे होते जी सभासद करून घेतलं बॉडीमध्ये घेतलं सभासद केर करण्यापेक्षा बॉडी मध्ये घेतलं हेच मुळात तुम्हाला सांगतो हे घटनेला धरून हे आपल्या ट्रस्टीच्या घटनेला धरून मुळात या लोकांच्या निवडी झालेल्या कारण हे सभासद पण ह्यांनी दोन हजार पंधरा लाख सभासदांची हाताला लागली कि सभासद किती आहेत तर दोन हजाराच्या यादीत थे यांच्या सभासद दिसतात अकरा मग आमच्या बॉडीतले जे पहिले संचालक मंडळात होते ते सभासद आजीव सभासद गेले कुठे ज्यांनी सत्तेचाळीस कुटुंबांनी या ट्रस्टीला जमिनी दिल्या ते अजीव सभासद होते त्यांच्या घरातले ह्या व्यक्ती गेल्या कुठे याच त्यांनी उत्तर द्यावं आणि अकरा साबासद दाखवलेत आणि हेच बॉडी सभासद तेच बॉडी आमचे फोट जवळजवळ आता त्याच्यानंतर ना एवढं सगळं करण्याचं की एक अपेक्ष होते की माणूस आपल्या तालुक्यातून आहे काहीतरी विकास करेल अद्याप आमचं गाव पाण्यापासून वंचित आहे दोन वर्षपूर्वी त्यांनी पत्र निवडली की आम्ही तुम्हाला पाणी देऊ पुटले है, पुटले है देला, देला आता पण जो झाले आम्ही हे सगळं कुठलेही कुठलाही विकास काम गावामध्ये केलं नाही एक खासदार फंडातून आमच्या गावामध्ये त्यांनी एक लाख ते अजून त्याचं तुम्हाला लोकार्पण झाले नाही ही परिस्थिती सभासद आमच्या गेले कुठं ट्रस्टीचे सभासद जे आहेत ते अजून हयात आहेत या सत्तेच्या कुटुंबातूनच ट्रस्टीवरती आजीव सभासद हे आताही पाहिजेत मग ते सभासदांची यादी केली कुठं एकच च्या ची आपल्या लेखी पुराव म्हटलं तर आणि हे त्यांच्या सहासदर दोन हजार एकोणीस वीस ला आपला आळंदी पंढरपूर रोड चालू झाला ट्रस्टीच्या जागेमध्ये काय विकास कामं करायची काही नाही करायची धर्माला ऐकल्याने उद्दिष्ट दिले असत धर्माला ऐकलं उद्दिष्ट देत आहे उद्दिष्ट सर्व्हिस ही ट्रस्टीना धर्माला ऐकल्याने <coughs> दिलेली उद्दिष्ट सव्वीस की तुम्ही ट्रस्टीच्या माध्यमातून काही काम केली पाहिजेत या सव्वीस उद्दिष्टामध्ये यातलं एक काम नाही करता ह्याच्या व्यतिरिक्त हे काम करतात ट्रस्टीची जागा खडी क्रेशरसाठी दिली आर कंपनीला त्याच्यानंतर आता शिव समर्थ कन्स्ट्रक्शन वाला तिथे येऊन काम करतोय ह्या ट्रस्टीच्या जागेमध्ये ह्यांचे प्लॅन पडले वगैरे त्या त्यावेळेस खडी क्रॉशरसाठी दिली त्याच वेळेस गावाने उद्धाव केला तो प्रयत्न आणून पडला रेषर बसून दिले नाही ते रेषर हलव नाही त्यावेळेस आम्हाला असं जाणवलं की ह्यांचा हेतू ना गावाबद्दल चांगला आहे ना देवाबद्दल चांगला आहे त्याच्यामुळे आम्ही हा म्हणजे जे काय आज आपले पत्रकार परिषद घ्यायचा जे विषय घेतला आणि ऍक्च्युली पत्रकार परिषद घ्यायचं खरं कारण पुण्यामध्ये आताच हल्ली घडलेली घटना की जैन एन की अठ्ठेचाळीस तासात त्यांनी एवढे व्यवहार करून सुद्धा फिरले ज्या गोखले ग्रुपमध्ये आता विद्यमान खासदार आणि मंत्री आहेत ते त्या गोखले ग्रुपमध्ये पहिले झाले ते बाहेर पडले बाहेर पडल्यानंतर त्यांचा नावाचा पण करत असते किंवा काही नाही त्याच्याबद्दल आपल्याला काही जास्त नाही आज आमच्या ह्या बॉडीमध्ये जे आता माझे खासदार आहेत ते बॉडी मध्ये नाहीत पण जे विद्यमान बॉडी त्या विद्यमान बॉडीतले व्यक्ती व्यक्तीसोबत बाकीच्या गावातील लोकांना कोणालाही माहित नाही की हा व्यक्ती आपल्या ट्रस्टीमध्ये त्याला ओळखतात अशा भाई अशी त्या लोकांनी परिस्थिती आहे आणि त्या प्रश्नीच्या जागेमध्ये जे काही आता जे चुकीचे काम चाललेले आहेत त्या कामामुळे आम्हाला ह्या विरोधात आम्हाला तक्रार करायची आम्ही जाणार आहे पण त्यांनी गावासाठी काहीच केलं नाही या हिशोबा अशी सगळी मंडळी जी आहेत त्या आज तुमच्या समोर आहेत तुम्ही आमचा प्रश्न जे आहे तो सगळ्यासमोर मांडावाच्या एकोणीसशे ब्याण्णव ची गोष्ट आला असतील मॅनेजिंग जे सदस्य मॅनेजिंग ट्रस्टी म्हणून आम्ही गणेश गोविंद पुजारी यांना नेमलं होतं गणेश गोविंद पुजारी यांनी ह्या तिघांना ह्या बॉडीवरती घेतलं ह्या ठिकाणी दोन हजार पंधराला या बाकीच्यांना बॉडी मध्ये घेतलं आणि आमचे ते मूळ सभासद आहेत स्पष्ट हे सभासदच गायब करून टाकले तुम्ही धर्मात आयुक्तांकडे ह्या विरोधात गेला होता का त्यावेळेस नाही आता तसं धर्मात कुठल्याही बॉडी नेमताना इलेक्शन होत म्हणजे तुमच्या बाईलातून त्याची घटना असेल ना किती वर्षाला इलेक्शन करून बॉडी करायची पाच वर्षाला सभासदाला नोटीस काढावं लागतं मॅनेजिंग सभा घ्यावी लागते मॅनेजिंग ट्रस्टीला पूर्ण अधिकार होते कुणाला ठेवायचं आणि कुणाला कमी करायचं पण ते मॅनेजिंग ट्रस्टी करायचे काय समजा मी आहे मी जर समजा त्यांना अडचण ठरायला लागलो तर मला कमी करायची ह्यांना घ्यायची अडचण करायला लागले ह्यांना कमी करायची ह्यांना अशी मॅनेजिंग ट्रस्टी पॉलिसी दोन पाच नंतर सगळी मोनाफाली वापरली तेव्हा आमचं म्हणणं आमचं म्हणणं असं आहे एवढी आहे आमचं म्हणणं एवढंच आहे आमचं म्हणणं कुठल्याही गोष्टीला विरोध किंवा काही नाही ग्रामस्थांचा विरोध कशाला नाही हा फक्त गैरसमजू नये आमचा विरोध एवढाच आहे की जी सत्तेचाळीस लोकांनी क्षेत्र चारशे पन्नास एकर दिलेलं आहे हे तुम्हाला जर मान्य आहे आता तुम्ही सगळे पत्रकार आहे तुम्ही जर तुमची एखादी प्रॉपर्टी पत्रकारांची जरा मोफत जर तुम्ही त्यात असावा अशी तुमची अपेक्षा असणार का नाही तशी आमची फक्त अपेक्षा आमची अपेक्षा अशी आहे की आम्ही जर सत्तेचाळीस जण आमचे जे आहेत प्रत्येक कुटुंबातला एक तरी माणूस त्या विश्वस्त असावा बरोबर आहे आणि विश्वस्त जर आम्ही नाही तर मग आम्ही एवढं मोठं दान देवस्थानला देऊन आमच्या आमचा ग्रामस्थांचा उपयोग काय ही ज्या ज्या ट्रस्टच्या सभासद येते त्यांनी ज्या जमिनी ट्रस्टला दान केलं त्या जमिनीचं सध्या आता काय परिस्थिती आहे काय आता सध्या तिथं सगळं हे आहे तिथे औद्योगिक काय तुम्हाला सांगितलं एमआयडीसी साठी त्यातली एकशे अठ्ठावन्न एकर क्षेत्र एक ऍक्वायडिशन नवीन बॉडीची इलेक्ट्रिक झाली ती तुमच्या ग्रामस्थांकडनं ग्रामस्थांकडनं नवीन बॉडीची झालीच नाही एक मॅनेजिंग ट्रस्टी जे होते त्यांना अधिक काय होत की बाबा ट्रस्टी देवासाठी जे काय तुम्हाला काय चांगलं येत असेल त्यांनी त्याच शिशोब परिषदेला दिली होती चालवायला त्याच्या काढून त्यांनी ह्यांच्याकडून चालवायला दिली चालवायला देत असताना ह्या दोन तीन मंडळी त्यांनी ट्रस्टीच्या बॉडीवरती घेतलं ते काय दिशेला काय त्याला धरून किती साली घेतली दोन हजार दहा लाग दोन हजार दहा पासून दो दोन हजार पंचवीस पर्यंत एवढा मोठा पंधरा वर्षाचा कालावधी गेला तर त्या पंधरा वर्षाच्या कालावधीमध्ये कुठंच आपल्याकडनं आवाज उठवला गेला का तुम्ही तक्रार केली काही आवाज उठवला की आवाज तसं ना तुम्ही आजीव सभा धर्मादा अपील कधी दोन हजार काय

बाहेर सफा करायची गावात लोक बाहेर सफा करायची आणि वर्गणी करून आणि लोक पैसे गरीब होत लोक ते पैसे त्याच्यामध्ये गावात लोक गावकऱ्यांनी मेन घेतले कधी घेतले चारशे सहा रुपया घेतले ते चारशे सहा तारखेला चार ऑगस्ट एकोणीस साठ ला गरीब लोकांनी पैसे काय ते करून कपडे मिळत नव्हते लोकांना पैसे दिलं आणि मग लोकांना त्याची अवस्था केली नाही वर्ग एक होती का वर्ग दोन गरीब लोक हे जमीन वर्ग एक होती का दोन होती काय वर्ग होती जमीन वर्गी दोन येणा वर्ग तीन होती आता येणा वर्ग तीन आहे का वर्ग एक होते तर वर्ग झाले वर्ग बघून झाली

ट्रस्ट मध्ये बाहेरची मंडळी किती साली आली तुमच्या म्हणण्यानुसार साधारण दोन हजार दोन हजार दहाच्या दरम्यान आली दोन हजार दहा पासून दोन हजार पंचवीस जवळपास पंधरा वर्षाचा कालावधी यात वेगवेगळ्या गोष्टी होत्या तर तु तुम्ही शासकीय दरबारी मागणी केली त्यांच्यासाठी सांगतो तुम्हाला दोन हजार दहा ला हे मंडळी आल्यानंतर ट्रस्टीमध्ये काही लोकांनी गावातल्या दबावपोटी त्यांच्या विरोधात कुठे कारवाईला केली नाही दोन हजार दहा ला आणि दोन हजार पंधराच्या दरम्यान परत ही नवीन दा मंडळ तरी कोणी दबावपोटी कोणी कारवाईला गेली नाहीत किंवा एक ते काही गोष्टी असतील आज विरोधात पाडायचं कारण तुम्हाला सांगायचंय आम्हाला लोक त्यावेळेस का कारवाईला मध्ये बाहेर पडले नाही ना, तर आज का पडले हे कारण सांगण्यासाठी आज ऍक्च्युली पत्रकार परिषद घेतली तुम्ही हा विषय मुद्दा लक्षात घ्या की त्यावेळेस का नाहीत पडले त्याला काय दबाव असेल वैद्य असेल त्यावेळेस आम्ही लहान आमचं काय त्यावेळेस विषयाबद्दल आम्हाला जास्त ज्ञान नव्हतं पण आज बाहेर पडण्याचं सा, कारण सांगायसाठी आम्ही आज तुम्हाला आहे हो की आज त्या ट्रस्टीच्या जागेमध्ये जे काही प्रकार चाललाय जे काय त्याच्यावरती त्याच्यामध्ये जे काय तुम्हाला सांगतो की व्यवसाय चालू आहेत वगैरे हे चुकीचं दिसतंय आणि ते आम्हाला कोणालाही घेत हा आमचा मुख्य प्रश्न साधारणतः दोन हजार बावीस दोन हजार बावीस पासून जोपर्यंत आपला आळा पंढरपूर चालू झाला तेव्हापासून या लोकांवरती दबाव किंवा भीती कुठे त्यावेळेस लोक नसतील बाहेर पडले विरोध करायला किंवा काही नाही दोन हजार साली तुमच्या मुलगा झाला पाहिजे ना, ना? दोन हजार बावीस साली तुमच्या त्या जमिनीवर व्यवसाय सुरू झाला तरी तीन वर्षाचा कालावधी फार मोठा आहे आम्ही ऍक्च्युअली त्यावेळेस त्यांनी खडी प्रेशर वगैरे उभा केले आम्ही विरोध केला त्या लोकांना आमच्या विरोधाला म्हणजे त्यांनी थोडक्यात कुठेतरी हे देऊन त्यांनी ते खडी प्रेशर उचलले राहिले आर सीएम चे प्लॅन वगैरे हे काय राहिले त्या क्षेत्रावरती मला प्लॅन वरती राहिले होतं कसं होतं की गाव म्हणून अकरू सगळेजण बैठक घेतो बसतो देवतांसाठी चालले राहते रस्ता चाललेला आहे तर बाकी गोष्टीला आपण विरोध करणार कायदेशीर प्रक्रिया अद्याप कुठे केलेलं नाही आता मागवाचा विषय काय की यांनी कांदोपत्री खोटेनाटी कसे केलेले हे बाबा एकटेच आज यांची सही मोडी लिपी मध्ये मोडी लिपी मध्ये असताना जागोजागी यांच्या परस्पर कुठे त्यांच्या वार्षिक सभा लावल्या असतील कुठे घेतल्या माहित नाहीत आणि त्या सभेमध्ये यांनी ना को सवाल अशा मराठीमध्ये सह्या करून त्यांनी बऱ्याच ठिकाणी त्यांचा अगदी बॉडी तुम सुद्धा त्यांना बेज त्यांचे मोठी नाटी सही करून घेतले ते हा ट्रस्ट आहे संचालक बॉडी मध्ये होते ते देवन बोलत त्याच्या बॉडी मध्ये बाबा तुम्ही बोला की काय तुमचं म्हणणं मांडा काय काय आमची आम्हाला परत मिळावं काय एवढी अपेक्षा तुमची कुटीकली कुठे केली हो ती तुमची मोडी तुमचे होती का हो oh. आणि त्यांनी मारली मराठी अजूनही तुम्ही मोडीतच करताویزय हो oh. सातवी पास आहे शिक्षक त्यांचा हे जे क्षेत्र आहे ना तुम्ही या बघितले त्या क्षत्रवर एमडीचा शिक्का पडला आहे साधारणता 158 3 तर माळेकडेच तुम्हाला दाखवळे देऊ शकतो सातबारी आणि ऍक्च्युअली या शिक्के पडल्या दादा एक्च्युअल कसं होत की एमआयडीसी येते आपल्या तालुक्यामध्ये येते लोकांना रोजगार मिळणार या सगळ्या गोष्टी आपण एक्सेप्ट करतो आमच्या गावातील काही लोक आहेत की स्वतः अर्ज करून आमच्या जमिनी घ्या एमआयडीसी ला मग अशी लोक असताना तुम्ही ह्या ट्रस्टीची जमीन देण्याचा घाटका घालताय हाही आमचा मेन प्रश्न आहे लोक स्वतः स्वतः अर्ज केले लोकांनी जाऊन आहेत किंवा त्या जिल्हाधिकाऱ्यांना की आमच्या जमिनी घ्या तुम्ही एमआयडीसी साठी पण नाही एमआयडीसी ला कोणाचाही विरोध नाही जेव्हा एमआयडीसी वर शिक्के पडायचे असेल त्याच्या आधी काही ना काहीतरी नोटीस वगैरे कोरोना काळात ते सगळं केलं लॉकडाऊन असताना ते बाहेर इथं बसून केलं प्रांताच्या कार्यालयात ट्रचच्या जमिनीवर पण एमआयडीसी चे शिक्के आहेत ट्रच जमिनीवर नाही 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 दराचा विषयच नाही गावातल्या ज्या लोकांच्या जमिनी गेलेल्या आहेत त्या ज्याच्या शिक्के पडलेले आहेत ज्या वैयक्तिक जमिनी होती त्यातला इथे एक व्यक्ती नाही जमिनीला दर एवढा निघाला म्हणून विरोध करण्याचा विषय नाही ही जी ट्रस्टीच्या जमिनीवरती शिक्के पडलेले आहेत आणि जे काही सध्या चाललेले आहेत ते त्यांच्या विषयावरती आपल्याला पत्रकार परिषद घ्यायची होती हा विषय बाकी काही

आता तुम्ही जे एकमर सिंग नाव घेतलं किंवा मनोज अशी काही ठरवली नाव घेतली हे जे आहे त्यांच्या पूर्वी नावचे सातबारे आहेत ते याची खात्री केली का त्यांच्या नावचे नाही मग ज्याच्या नावच्या सातबारे नाही त्याला जमीन खरेदी करता येत नाही त्याच्यावर तुम्ही तक्रार का केली नाही सातबारी ना ते प्रश्न बनते ते गावातले शेतकरी वगैरे असं काही विशेष नाही त्यांचं नाईक मोडीची ह्या आता जे बॉडीत आहेत त्याचं मध्ये कुठलंही क्षेत्र नाही का नाही तालुक्यातून ट्रस्टीवरती घ्यायचे लोकांना बॉडीवरती घेतलेले पण ते आमचं असं म्हणणे जे बॉडी होती त्यातले लोक आजही जिवंत आहेत ते लोक सभासद नाहीत ते सभासद म्हणून दाखवलेले नाहीत त्यांचं सभासद पद त्यांना कुठलाही अर्ज वगैरे देऊन त्यांनी केलेलं नाही मग ते असं असताना त्यांना कुठल्याही प्रकारचे अद्याप नोटीस नाही आलेली लोकांना की जे ट्रस्टीमध्ये एकोणीशे ब्याण्णव ट्रस्टीमध्ये जे बॉडी बॉडीमध्ये होते त्या लोकांना कधीही नवीन बॉडी हे आलं नाही की तुम्हाला आम्ही ह्या सभासद तुमचं रद्द करतो सभासद पद रद्द करण्याची कारण आहेत तो व्यसनाधीन झाला तो त्याच्यावरती काही फौजदारी झाली देवाणी झाली हे कारण आहेत हे असं असेल तर त्या ट्रस्टीच्या अध्यक्षांना वगैरे त्या गोष्टी करण्याचा अधिकार आहे पण ते करण्यासाठी त्यांना जर ते तसं नसेल तर त्यांना सभा लावा लागेल सभासदच मला ठेवले नाही त्यांनी ट्रस्टीवरती सभासदांच्या वतीनं ट्रस्ट कडे मागणी केली का आणि धर्मादा आयुक्ताकडे मागणी केलेली आहे का ट्रस्ट कडे तरी तुम्ही लेखी पाठपुरावा केलाय किंवा कुठेतरी काय केलं त्या विषयाकडे येतो याच्याबद्दल ट्रस्टीबद्दल किंवा त्याच्या नियमावलीबद्दल आम्हाला या काही गोष्टीची काहीच कल्पना नव्हती हल्लीच्या जैन ट्रस्टीचा जे विषय निघाला त्याच्यातून लोकांचं असं मत झालं की आपण आपल्या ट्रस्टीसाठी आता लढायला पाहिजे आणि त्याच्यासाठी आपल्याला पुढे कर चाल करायचं हा विषय म्हणजे तुमचा विरोध हा जे ट्रस्टची जमीन आहे त्या जमिनीवर एमआयडीसीचे शिक्के पडले त्याला विरोध आहे का कशाला एम सीचे शिक्के पडले त्याला विरोध आहे जिथं तुम्हाला लोक द्यायला तयार आहेत समोर तुम्ही त्यांच्या जमिनी घेणार तुम्ही ट्रस्टीची ट्रस्टीचे शिक्के पडलेले आहेत ज्या अधिकारी संबंधित अधिकारी शिक्के टाकले त्यांनी धर्माचा हे परवानगी घेतली का, का की बाबा हे तुम्ही ट्रस्टीच्या जमिनीवरती अधिग्रहण करण्यासाठी मी तत्व मान्यता देऊ शिक्के टाकतो तुम्ही एम आय डी सी कडनं धर्मदाय आयुक्ताकडनं किंवा प्रांत ऑफिस मधनं तुम्ही कुठलीही माहिती घेतलेली आहे का की ह्याचं कुठं पाठपुरावा झालाय का कुठं लेखी परवानगी आली आहे का ट्रस्टनी परवानगी दिली आहे का ट्रस्टची सभा झाली आहे का धर्मादाय आयुक्तालयाचं जे ऐकलं आहे की त्यांची जी काही नेम ट्रस्टी संदर्भात ही माहिती आम्ही आता काल परवा घेतलेली आमच्याकडे वेळ आम्हाला खूप कमी भेटला कारण हा विषय जैन ट्रस्टीचा झाल्यानंतर आम्हाला या चार आठ दिवसामध्ये आम्ही या गोष्टीला कडे वळलो की आपल्याला आपल्या जमिनीसाठी कारण ते दलित प्रश्न देव आमचा आहे आणि देवाला लोकांनी आधी जर चार पाच वर्षापूर्वीपर्यंत जमिनीचे भाव एवढे वाढलेले असताना लोक जर का देवाच्या नावाने जाऊन देत असतील गावातील स्थानी ज्यांच्या नावाची देण्याची बाकी होती त्या लोकांनी आता या पाच सात वर्षापूर्वी दिलेली असतात तर आमची त्या देवाची श्रद्धा आहे आणि त्या देवाच्या क्षेत्रामध्ये विकास काम होईल आणि ते जर करण्यासाठी हे लोक पात्र नसतील तर ह्यांना प्रश्नवरती राहण्याचा काही अधिकार नाही तुम्हाला त्यांचा प्रश्नसाठी काही एकदोनच नाही आमचं असं मत झालं तुम्हाला देवाच्या म्हणजे ट्रस्टची जी जमीन आहे त्या जमिनीवर एमआयडीसी नको आहे किंवा एमआयडीसीची शिक्के नको नाही नाही देवस्थानच्या एमआयडीसी व्हायला कोणाचा विरोध नाही देवस्थानच्या जमिनीवर देवस्थानच्या देवस्थानला नव्हे आणि त्यात देवस्थानच्या जमिनीवरती एमआयडी औद्योगिक वसाध्या वगैरे उभाराव्यात असं जर ह्या शासनाचं जर त्यात धोरण असेल किंवा पूर्ण राज्य सरकार असो केंद्र सरकारला जर देवस्थानच्या जमिनी घेऊन त्याच्यावर जर विकास करायचा असेल तर अवश्य त्यांनी विकास करा आमचं काही मत नाही पण तसं नियमात बसत नाहीच्या जागेमध्ये तुम्ही औद्योगिक वसाधीसाठी तुम्ही तुम्ही अधिग्रहण आतापर्यंत केलेलं नाही आणि जर का तसं तर काही नवीन कायदा झाला असेल तर त्याच्याबद्दल आम्हाला काही माहिती नाही असा कुठला आता नवीन झाला असला नाही पण असा कुठला कायदा अस्तित्व आहे का की देवस्थानच्या जमिनीवर एमआयडीसी होऊ नये किंवा एमआयडीसी माहिती तुम्ही घ्या याची माहिती आपण घ्या आता तुम्ही जर प्रेस मध्ये बोलताय म्हणजे तुम्ही प्रश्न बद्दल बोलता तर कायद्याचं नाही आम्हाला नाही तुम्हीच आता विषय काढला तुम्ही काय बोलताय साहेब असा कुठला कायदा आहे का मला तुम्ही प्रश्न मला माहित आहे नसेल तुम्ही असं माहीत कायदा माहीत नसेल तुम्हाला तर तुम्ही कुठल्या वकिलाचा सल्ला घेऊन कोर्टात जाणार का या प्रकरणात नक्की निश्चित जाणार आहे निश्चित आम्ही कोर्टातच जाणार आहे या विषयावर